येस, गुड मॉर्निंग मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचा खूप खूप स्वागत करतोय अजून एका नवीन डेली ब्लॉगमध्ये. तर आज हा D P L, काल जत्रा झाली दोन तारीख, तीन तारीख आपला D P L असता दुसऱ्या दिवशी जत्रेच्या. तर हे आमचे छोटे मालक विसोटे इलेव्हनचे बच्चू दादा, मितेश आणि हर्ष आणि ओमकार येता. तो चला ग्राउंडवर जाऊया. आणि ग्राउंडवर पोचलेलो आहो. ट्रॉफी, मेन ट्रॉफी अजून ठेवूक नाही, तयारी चालू आहे. येस, गहन डिस्कशन. हॉटेलची तयारी काय रे? हम्म. अरे प्रॅक्टिस करतात मरे पोर, ऐकणार ना.
स्फूर्तीने आपण कृपया व्यासपीठावरून स्थानपन्न व्हावं अशी सर्व संघ मालकांना विनंती आहे. या विनंतीचा आपण मान राखावा आणि आपण कृपया व्यासपीठावरून स्थानापन्न व्हावं.
ते काय या खायला घेऊन गेले काय आता? शी, ब्लाऊज मध्ये झाला तुझा तो. अं, शिलाई काढून घे. संघ मालक स्टेजवर स्थानापन्न झालेले आहेत.
विघ्नहर्ता गणपती गजाननाच्या चरणी नतमस्तक होऊन आई माऊली आणि महालक्ष्मी स्थापेश्वर यांच्या चरणी नतमस्तक. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगताचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून Degwe Premier League दोन हजार सव्वीस पर्व पाचवं आजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, संघ मालक आणि तुम्ही सर्व क्रीडाप्रेमी, क्रीडापटू या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. एकदा सर्वांना विनंती आहे, उपस्थित मान्यवरांचं आपण एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. व्यासपीठावर उपस्थित आहेत गावचे सुपुत्र सन्मान्य नामदेव आंबेरकर साहेब.
श्रीमंत योगी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा
दीप प्रज्वलन केलं जात आहे.
सुरेश सुरेश.
सन्माननीय नामदेव आंबेडकर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून या स्पर्धेचं उद्घाटन केलं जाईल. श्रीफळ वाढवलं जात आहे आणि Degwe Premier League दोन हजार सव्वीस पाचव्या पर्वाचं उद्घाटन होत आहे. त्यानंतर सन्माननीय विष्णू आंबेडकर, सन्माननीय समीर राणेबुवा यांच्या शुभ हस्ते नाणेफेक होते. अंशवेग स्पोर्ट्स नाणेफेक जिंकतोय. त्यानंतर पाचही संघांच्या संघ मालकांना विनंती आपण.
अजून एका भूमिकेत पाहायला मिळतील राजन कशाळकर,
ओके,
श्री जयवंत देसाई, तसेच
ठीक आहे, चल
विनंती असेल सत्यम शेटकर आपणास आपण आपल्या शुभ हस्ते मान्यवरांचं स्वागत करावं.
व्यवस्थित खेळा. बेस्ट ऑफ लक सगळ्यांका. तू प्लेइंग इलेव्हन असं आहे काय?
सुरू होतो पहिला सामना Degwe Premier League दोन हजार सव्वीस पर्व पाचवं या स्पर्धेचं. आणि काल संपन्न झालेला श्रीदेव सापेश्वर जत्रोत्सव जत्रोत्सव आणि Degwe Premier League हे समीकरण झालंय गेली पाच वर्ष. पहली पारी रुपेश के हाथों में गेंद सौंपी गई है पहले ओवर के लिए. योगेश रहेंगे स्ट्राइक पर.
बड़ा दिशा में जब तक खिलाड़ी के पास गेंद पहुंच पाएगी, नकारा उस रन को, देखा जांचा परखा.
लगेच क्विक डिसिजन, क्विक डिसिजन असला नाही. काय सांगलेलं अनाउन्समेंट काय केलेलं सिद्धू? हा आता कसा
इस बार फंसा शॉट, मौका है लेकिन चार फील्डर के बीच में गेंद जमीन पे दान होती हुई. ओ हो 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 हो, गलती गलती, कभी कभार प्रैक्टिस के लिए भी आना होता है वजह से.
जिजा इलेव्हनचा हे कोण आहे? यांच्या टीमेसून आम्ही गेल्या वर्षी खेळलेलो. <laughs> आमचे समर्थक आलेले आहेत ओम देसाई, सचिन देसाई यांचे ज्येष्ठ सुपुत्र. तर अशा प्रकारे पहिली मॅच आपण जिंकलेलो आहोत. आमचे आमचे मालक अमित देसाई मस्त बॉलिंग टाकली, बॅटिंग पण भारी केली आहे.
ए अय्ये दिसायचं नाही ब्लॉक मध्ये नाही
वरती उचलून घेते का. तर आपण जिजा इलेव्हन बरोबर मॅच जिंकलेलो असू. चेस केले त्यांच्यानी, चेस केले सत छप्पन रन मारले, सत्तावन्न होते. आणि इधर शिवा खेलते हुए मैदान के भीतर. नाश्ता करू जातो. दोन मॅच नंतर आपली मॅच आहे आता. Let's go. माझा चालू हा Ashvik sport versus ninety nine स्ट्रायकर्सची match चालू आहे आता व्यवस्थित. हॅलो गाय, आपले प्रेक्षक मंडळी सगळे मोरगाव पडे माझगाव मिक्स.
सौरभ गेंदबाज वरती.
अरे विकी भाई नमस्कार. काय गाडी बी घालू शकतोय तर घालू शकतो. असला बबलू काय टीमचं नाव काय बबलू?
आता एक हा नंतर आपली हा.
काय
काय काय रे? हो ए बबलू, आता याच्यानंतर अजून एक मॅच हा मा.
काय
याच्यानंतर आपली हा.
हा हा ह्याच्यानंतर ए सांग, ए नाव टीमचं नाव काय सांग रे, सांग रे, ए सांग रे.
आता झाली. आता चालू हा कोदंड आणि ग्लॅडिएटर.
पोलीस पाटील. हो पोलीस पाटील. हा बबलू काय रे?
क्रिकेट ग्लॅडिएटर खेळता.
<laughs>
आता चालू झाली, दोन बॉल झाले.
Hello guys, I am Om.
पहिली जिंकली शिवा.
हा ओके ठीक आहे. त्या प्रकारे उत्तम अशी सोय केलेली आहे जेवणाची. काय रे ध्रुव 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 अये पुलाव आहे, कचकी पुलाव. हे हे वाढपी बो किरण देसाई चक्क. आपण हे पण मॅच जिंकलेला हो हर्षद पडवळचा.
शुरू होता हुआ एक और मैच
आता मॅच चालू आहे.
जिजा Eleven बनाम कोदंड सेना.
ए drone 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 drone. चलो बाय बाय, खातो जरा.
कोदंड पहिल्याच बॉलला मोठा फटका खेळावा हा प्रयत्न, फटका थोडासा फसतोय. डिक्लेअर झोन, एका धावेने खाता उघडतोय वैयक्तिक योगेश आणि संघ कोदंड सेना.
येतोय की काय पहिला षटकार फायनलचा, येतोय फायनलचा पहिला षटकार. देसाई यांच्याकडून, धनेश देसाई यांच्याकडून गोलंदाज हर्ष देसाई. पहिला चेंडू आखूड टप्प्या चेंडू, त्याच्यावरती short ball, beautiful, wonderful, successful D P L. हुकुमाचा एक्का. ओव्हरपिच चेंडू आणखी बॅटच्या स्टिकर एरियाकडे मिसटाइम स्ट्रोक मैदानात. क्षेत्ररक्षक झेल खाली आले, झेल घेतला जातोय, गडी बाद होतोय. जी
समोरच्या संघानं एकही मिनिटाचा अवधी मुकाबला, ग्रँड फिनाले.
शॉट
घुमाया बड़ा टकराई में बल्ले से निकली गोली की रफ्तार, आसमान की ऊंचाई, सीमा रेखा पार, डायरेक्ट चंद्रार.
वाय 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 कॅमेरा तडे फिरे वाय.
आधी.
प्रति मॅच तुकाच काढूची या.
पलटवार का इंतजार था और पलटवार हो चुका है.
तोंड बंद बोलू.
दबाव, प्रेशर क्रिएट करते हुए Pratik Desai अलग सोच के साथ आए मैदान के भीतर. ये धीमी गति की गेंद, थोड़ी सी उंगलियां फेरी थी, लेग कटर डालने की कोशिश और बढ़िया फील्डिंग का प्रदर्शन. और कोदंड सेना की बात की जाए तो अच्छी फील्डिंग का प्रदर्शन अब तक हुआ है. और कोदंड सेना के फैंस सुबह से मैदान के ऊपर अपनी हाजिरी लगाए हुए हैं. दूसरी तरफ विसोटी इलेवन के फैन फॉलोअर सपोर्टर्स जी जान से सपोर्ट कर रहे हैं. किसके सपोर्टर्स का रहना शुभ साबित होगा अपने टीम के लिए. ओ, ये स्टाइल में रोकने की कोशिश वहां पे प्रसाद जो नहीं, दीपेश थोड़े से फंबल होते हुए और सिंगल के साथ अब की जगह दो रन के साथ रन संख्या आगे बढ़ती हुई दस रन अब तक रिक्वायर्ड रन के रन रेट के हिसाब से। यह अच्छी गेंद, ये बेहतरीन गेंद, पता था बैकफुट पंच करने वाले हैं, बैकफुट पे आग
नाही करतोय.
आग है और इस बार मिड विकेट की दिशा में फील्डर तैनात है वहां पे और अच्छे फील्डिंग का प्रदर्शन। कोदंड सेना की बात यही रही है, मुकाबला खत्म हुआ नहीं है। हो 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 हो, किसी ने प्रयास किया ही नहीं है,
ए बस बस बस, पुरे पुरे.
बदल चुका है। Of the match Pratik Desai, अष्टपैलू कामगिरी, ज्यानं विसोटी इलेव्हनला फायनल मध्ये जिंकवून दिलंय, चॅम्पियन ठरवलंय तो प्रतीक देसाई. यानंतर सन्मान होईल नवोदित खेळाडू. यानंतर सन्मान्य ज्यानं मैदानावर अनेक झेल टिपलेत, ऐन मोक्याच्या क्षणी बरेच चौकार देखील रोखलेत. Best fielder of the tournament Omkar Desai. उत्कृष्ट झेल ज्यानं डाय मारून पकडला होता आणि तिथून सामना देखील पलटला होता.
उत्कृष्ट फलंदाज.
यानंतर सन्माननीय धन्यवाद सचिन सावंत साहेब, धन्यवाद सचिन. सन्माननीय नवनीत देसाई आपल्याला विनंती आहे आपण मंचावर यावं. त्याचबरोबर बबलू देसाई हे देखील उपस्थित आहेत. त्यानंतर कोदंड सेना Ratikesh Desai, ninety nine strikers Vinay Desai, सर्वांना विनंती आहे आपण लगेचच या. त्याचबरोबर जिजा इलेव्हन, यानंतर नाईन्टी नाईन स्पोर्ट्स विष्णू आंबेरकर आपल्याला विनंती आहे आपण कृपया मंच. त्यानंतर ग्लॅडिएटर टीम ग्लॅडिएटर सत्यम शेटकर. सर्वात जास्त धावा ज्याच्या नावावर आहेत शिवमिस्त्री यांनी हे पारितोषिक सुपूर्त केलंय. Of the tournament purple cap highest wicket taker Omkar Varadkar. Bowler of the tournament once again Omkar Varadkar. अप्रतिम गोलंदाजी. आणि यानंतर सेमीफायनलच्या सामन्याचा एक Sarvesh Desai man of the मॅचचा मानकरी ठरला होता. म्हणजे सलग दोन सामन्यांचा DPL मधला वैयक्तिक पारितोषिकातला सगळ्यात मोठा अवॉर्ड, गोलंदाजी, फलंदाजी आणि क्षेत्ररक्षण, एनीबडी can guess कोण असेल मॅन ऑफ the tournament? आवाज येत नाहीये,
ओमकार, ऋषी ऋषी.
बरीच नावं आली आहेत, परंतु तरी देखील ऋषिकेश देसाई. त्याचबरोबर शंकर सन्मानी शंकर देसाई यांच्याकडून हे पारितोषिक. Man of the tournament Rishi Desai.
दाखव, होय दाखव.
सन्मान्य नवनीत देसाई आपल्याला विनंती करतोय, ज्यांना सामना गमवावा लागलाय ते शेवटपर्यंत अनबिटन राहिले, परंतु विसोटी इलेव्हन फायनल मध्ये ज्यांना बीट केलाय कोदंड सेना, एकदा रनर्स अप साठी देखील टाळ्या वाजवूया, कारण विसोटी इलेव्हन संघाला तोडीस तोड असा जबाब देणारी टीम विसोटी इलेव्हन संघाविरुद्ध ज्यांना दंड थोपटले कोदंड सेना.
होय बघा, होय बघा,
आणि यानंतर बाकी सर्व खेळाडू यायचं आहे. बाकी नंतर ए ए
ए घेऊ दे सिद्धू.
ओके,
ए बसा बसा बसा.
मान्यवरांना विनंती आहे आपण मागच्या बाजूला त्यांच्यासोबत उभं राहावं. मान्यवर आपण या.
होय बघा रे, होय बघा, समोर समोर. ए ए ए व्हिडिओ कॅमेरा आपलं पहिलो.
तीन सावंत यांचे शुभ हस्ते वितरण होईल. And please welcome champion of the D P L season six Visoti eleven.
One two three.